ठरलं तर मग या मालिकेच्या 2 मेच्या भागात आपण पाहणार आहोत, अखेर चैतन्य आणि साक्षीच्या साखरपुड्याला सुरुवात झाली असते, पण शेवटी सायली आणि अर्जुन साक्षीचे जुने फोटो शोधून काढतात आणि चैतन्याला येऊन दाखवत म्हणतात, कुणालचा मृत्यू साक्षीमुळे झाला आहे. चैतन्याला ते सर्व बघून धक्काच बसतो. चैतन्य त्यांना म्हणतो, मी आत्ताच्या आत्ता खाली जाऊन हा साखरपुडा मोडतो. पण अर्जुन त्यांना थांबवतो आणि म्हणतो, थांब चैतन्य, या नाटकाची सुरुवात साक्षीने केली होती, आता याचा शेवट आपण सर्व मिळून करायचा. असं बोलत तिघे एकमेकांच्या हातात हात देत ठरलं तर मग बोलतात. आत्ता पुढे नक्की काय ट्विस्ट येणार आहे हे पाहणे रंजक असणार आहे. येणारा पुढील भाग हा खूपच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.